नमस्कार सर्वांना, Nandini's Kitchen चॅनलवरती तुमचं सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मस्त अशी छान चटपटीत आणि सगळ्यांना आवडणारी भाजी म्हणजेच पनीर भाजी. तर मस्त अशी छान पनीरची भाजी करणार आहे. तर इथे दुकानातून आणलं होतं पावशेर पनीर. तर आता इथे मी असे आडवे उभे कट करून घेते, पीस कट. तर हे बघा, इथे मी आता आडवे उभे पीस कट करते. तोपर्यंत माझ्या चॅनलला एक लाईक, एक शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स नक्कीच करा. आणि हे बघा, इथे मस्त असे छान प्लेटमध्ये कट करून टाकते. तरी ते माझे चांगले पीस कट केलेत मी. तर हे बघा, इथे एक इंच इतकेच केलेत. तुम्हाला आवश्यकतेनुसार तुम्ही जेवढे करायचे तेवढे तुमच्या आवश्यकतेनुसार करा. आणि इथे मी लाल पावडर आणि हळद पावडर टाकणार आहे, जेणेकरून पनीर खायला खूप छान आणि मस्त लागतं. तर म्हणून मी थोडंसं लाल तिखट आणि हळद पावडर टाकलं. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे थोडंसं इग्नोर करा, मी रात्रीच्या वेळेस रेसिपी केली आहे, तो थोडासा अंधार येत असून त्याच्यामुळे थोडासा इग्नोर करा. तर इथे मी आता गॅस पेटवला आणि गॅसवरती एक तवा ठेवला आहे आणि ते तव्यामध्ये आता तेल टाकते. तर तेल थोडंसं असं गरम झालं की थोडंसं पनीर मी त्याच्यात टाकून देणार आहे आणि मस्त असे छान पीस कट फ्राय करून घेणार आहे. तर हे बघा, इथे आता मी पनीर टाकून दिलेत आणि मस्त असे छान फ्राय होईपर्यंत त्याला खालीवर करून मी असे छान मस्त फ्राय करून घेते. तर खूप छान आणि मस्त लागतात असे फ्राय केल्याच्या नंतर. आणि हळद लाल पावडर टाकल्यावर बातच वेगळी. तर खूप छान अशी मस्त भाजी होणार आहे आपली पनीरची झणझणीत चमचमीत. तर चला मग, तोपर्यंत तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता इथे मस्त असे छान फ्राय झाले. तर आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. जास्त वेळ फ्राय होऊन द्यायचे नाही, तर जास्त फ्राय झाले की तर ते एवढे छान लागतही नाही. तर आता इथे मी गॅसवरती एक तवा ठेवला आणि तो तवा ठेवल्याच्या नंतर आता मी इथे वाटण तयार करून घेते. तर चला मग आता तुम्हाला वाटण दाखवते. तर वाटण म्हणजे काय काय आहे तर तुम्ही नक्कीच बघा. तरी बघा, इथे खोबरं, तीळ, लसण आणि आल्याचा तुकडा. तर आता मी इथे खोबरं थोडंसं आंबोळ उंबळ भाजून घेते, जास्तही भाजायचं नाही आणि अजिबातही भाजलं नाही तर भाजी पण खायला चवदार छान लागत नाही. तर कधीही कोणताही भाजी असली तर थोडंसं का होईना खोबरं थोडंसंही भाजून, थोडं का होईना भाजून घ्यायचं. तर हे बघा, थोडासाच काहीतरी कलर ब्राऊन होत आला होता तर तरच काढून घेतले मी. आता थोडंसं भाजून घेतल्याच्या नंतर इथे घेतले तीळ, तीळही थोडेसेच आंबळ उंबळ भाजून घेणार आहे. तर तवा गरम असल्यामुळे तिळाला जास्त गरम व्हायला टाईम असं लागत नाही, तर तीळ लगेच टाकल्या टाकल्या तडतडायला लागलेत. तर थोडासा गॅस कमी केला आहे मी. तरी ते आता थोडेसेच आंबळ उंबळ भाजून घेतलेत, तर लगेच मी तीळ काढून घेते. तीळ खूप तडतडतेत ना, तर हे बघा इथे मस्त असे तीळ पण काढून घेते.
तर आता मी इथे ना कांदा टमाट्याची मस्त अशी छान पेस्ट करून घेतली, म्हणजेच ग्रेव्ही. तर काने कोणी कोणी कांदा टाकत नाही ग्रेव्हीसाठी, पण मी टाकला, कारण की कांदा टाकल्यावर पण खूप छान मस्त लागते. तर इथे कांदा टमाट्याची ग्रेव्ही काढल्याच्या नंतर त्याच भांड्यामध्ये मी तीळ, खोबरं आणि लसण, आलं आणि थोडीशी कोथिंबीर टाकून मस्त असे वाटण तयार करून घेते. तर खूप छान मस्त अशा वाटण केल्याच्या नंतर बघाच तुम्ही आता किती छान मस्त अशी मी भाजीला हे करणार आहे. तरी बघा इथे मी आता गॅस लगेच पेटून घेते. तरी ते गॅस पेटला, त्याच्यानंतर मी इथे कढाई ठेवली. कढाई ठेवल्यानंतर इथे तेलही टाकून दिलं आणि तेल मस्त असं छान गरम झालंच होतं. तर हे बघा इथे मस्त असं छान वाटण तयार करेल केलं आहे. तर इथे मस्त असे छान बुडबुड्या निघायला लागल्यात. मस्त असं छान आपलं जो वाटण आहे ते छान मस्त असं परतून घेतलं. आणि इथे घेतली मी कांदा टमाट्याची ग्रेव्ही, तर तीही टाकून दिली आणि तीही मस्त असे छान परतून घेते. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत ग्रेव्ही छान परतून घ्यायची. तरी ते मीठ घेतलं आहे, लाल तिखट, हळद पावडर, धनिया पावडर आणि चवीनुसार मीठ. धनिया पावडर टाकलं तर खूप छान मस्त लागतं, तर मी ते धनिया पावडर टाकलं आहे. तरी बघा इथे आणला तर पनीर पावडर. तर पनीर पावडर मसाला खूप छान असतो आणि टेस्टिंग पण लागते पनीर भाजीसारखीच. तर हे बघा इथे मी पनीर पावडर टेस्टिंग तर टाकलं आहे. तर खूप छान अशी मस्त भाजी झाली ना. तर हे बघा इथे असं पनीर मसाला परतून घेतला आहे. आता थोडंसं जे वाटण काढलं होतं भांड्यामध्ये मिक्सरच्या, तेच भांड्यातलं पाणी टाकलं आहे. आणि आता जे आपले पीस कट करेल होते तेही टाकून दिले. आणि थोडासा तुम्हाला कलर वेगळा दिसत असेल भाजीचा, पण ते उकळ येत होते म्हणून तसा कलर झाला. हे बघा किती छान मस्त अशी तरी आहे आपल्या भाजीला. तर खूप छान अशी मस्त तरी येणार आहे भाजीला. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
तर हे बघा, इथे मस्त अशी भाजीला तरी पण आली आणि आता मी गॅस बंद केला आणि बंद केल्याच्या नंतर मस्त अशी कोथिंबीर बारीक चिरून टाकली. तर मस्त अशी छान भाजी झाली आहे तयार. तर खूप छान आणि मस्त झाली. तर चला मग माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.